ताडदेव वेलिंग्टन सोसायटीतील रहिवाशांनी अग्निशमन दलाच्या मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला घेराव घातला. रहिवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी भाजपचे माजी खासदार गोपाळ शेट्टी स्वतः या आंदोलनात सहभागी झाले. न्यायाच्या या लढाईत मंत्री मंगल प्रभात लोढा यांचा पूर्ण पाठिंबा असल्याचे शेट्टी यांनी सांगितले. शेट्टी सामील होताच अग्निशमन एनओसीच्या कामाला गती मिळाली. तात्काळ अग्निशमन दलाचे अधिकारी वेलिंग्टन सोसायटीत रवाना झाले आणि अग्निशमन वाहनासह इमारतीच्या परिसराची तपासणी सुरू केली आणि अग्निशमन अधिकाऱ्यांनी लेखी प्रतिज्ञापत्र दिले, ज्यामध्ये चाचणीचा सूचीबद्ध अहवाल नमूद केला आहे. हे पत्र मिळाल्यानंतर निषेध संपवण्यात आला. गोपाळ शेट्टी म्हणाले की, या पत्राद्वारे लोकांना न्यायालयाकडून दिलासा मिळेल, कोणालाही घर रिकामे करावे लागणार नाही आणि सर्वांना मोठ्या थाटामाटात बाप्पाचे स्वागत करता येईल. ते म्हणाले की, मंगल प्रभात लोढा देखील पहिल्या दिवसापासून लोकांसोबत आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आयुक्तांशी या प्रकरणात दोनदा बोलले आहेत. जोपर्यंत त्यांना एनओसी मिळत नाही तोपर्यंत मी या सोसायटीसोबत राहीन. त्यांनी सोसायटीचे अध्यक्ष नरेंद्र भंडारी, गोपाळ शेट्टी आणि मंगल प्रभात लोढा यांचेही आभार मानले.
वेलिंग्टन सोसायटीच्या बाबतीत जे परवा सत्तावीस तारखेला घर खाली करण्यासाठी जो आदेश न्यायालयाने दिला होता आणि न्यायालयाचा एक फायर ब्रिगेडचा जो नॉर्म्स कॉम्प्लायन्स फुलफिल केला नव्हता, तो एक फार मोठा अडचण होता. कारण कोणीही जीव धोक्यात घालून कुठल्याही बिल्डिंगमध्ये राहू नये हे कोणाचीही अपेक्षा असेल, तुमची आणि माझी सर्वांची आहे. आणि म्हणून न्यायालय थोडा कठोर झाला आणि न्यायालयाने अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळे मला असं वाटतं सोसायटीतल्या लोकांनी सर्व कामकाज पाठपुरावा करून ते आता परिपूर्ण झालेलं आहे. आता एक अर्धा तासानंतर भायखळा फायर ऑफिसर कमिशनरांबरोबर त्यांची मीटिंग झाली, बोलणं झालं. मंगल प्रभातजींनी स्वतः बोलणं केलं, देवेंद्र फडणवीसजींनी दोनदा फोन केलं होतं आणि एकूणच सर्व ठीकठाक आता झालेलं आहे. एक अर्धा तासानंतर लेटर उपलब्ध होईल, ज्याच्यामध्ये हे उल्लेख केलेला असेल सर्वचे सर्व ज्या अटी होती ते पूर्ण केले करण्यात आलेलं आहे. आणि हे न्यायालयात दाखवल्यानंतर आम्हाला पुरा सिस्टम वकिलांचंही म्हणणं आहे की आपल्याला रिलीफ मिळेल, आणखीन पुढचा वेळ वाढून देणार आणि त्या वेळेत ऑक्युपेशन सर्टिफिकेटपर्यंत पोचून या बिल्डिंगला लवकरात लवकर ऑक्युपेशन सर्टिफिकेट मिळेल, अशा प्रकारच्या स्थितीमध्ये आपण आज आहोत. मी वेलिंग्टन सोसायटीतल्या सर्व भगिनींना मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. एक तर भारतीय महिला ज्या असतात ते लवकर रागीट होत नाही, क्रोधित होत नाही, परंतु एकदा झाले तर मग त्यांना शांत करणं थोडा कठीण होतो. आता त्यांची घरी जायची इच्छाच नाही आहे. मी त्यांना हात जोडून सांगितलं तुम्ही घरी जावा, थोडा सिस्टमवरती पण भरोसा ठेवा, आपल्याला आज पत्र मिळेल आणि उद्या आपल्याला न्यायालयातून नक्कीच रिलीफ मिळणार. आता ते जातील असा मी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणून मी भायखळा फायर ब्रिगेडचा गणपती बाप्पा जिथे येणार आहेत त्या पंडालमध्ये आम्ही आहोत. मला गणरायावरती भरोसा ठेवा, सर्व काय ठीकठाक होईल. नाही, मंगलप्रभात लोढाजी इकडचे आमदार आहेत आणि ते पालकमंत्री आहेत, म्हणून स्वाभाविक आहे त्यांच्यावरती असलंच पाहिजे. आणि मी मुंबई शहरामध्ये सर्व प्रकारच्या कामामध्ये नेहमी लक्ष घालत असतो आणि मंगलप्रभातनी मला प्रभातजींनीच मला सांगितलं याच्यात लक्ष घालायला आणि गेले पंधरा दिवस मी ह्या कामात गुंतलेलो आहे आणि एक जे काय माझं नाव, माझं काम जे काय आहे त्याच्यावर तो एक लोकांचा विश्वास आहे आणि तो विश्वास ह्यासाठी आहे का मी आत्ताही सकाळपासून इथे आहे आणि नक्कीच ह्या विश्वासाचा फळ जो आहे तो त्यांना उद्या कोर्टाच्या माध्यमातून कळेल तुम्हाला, आम्हाला सर्वांना. नक्की होईल, शंभर टक्के होईल, कारण माझा लोकशाहीवरती विश्वास आहे, मला न्यायालयीन प्रोसेसवरती विश्वास आहे. आपल्या न्यायालयांच्या माध्यमातून अन्याय कधीच होत नाही आहे ह्याचा मला पूर्ण खात्री आहे आणि म्हणून वेलिंग्डन सोसायटीच्या लोकांना पूर्ण न्याय मिळेल आणि कोणालाही घर खाली करावं लागेल असं मला वाटत नाही.
ऐसा है कि आज हम लोग आए थे यहाँ पे, आ, हमारी डिमांड थी कि फायर की एन ओ सी मिले. गोपाल गोपाल शेट्टी जी, मंगल प्रभात लोढ़ा जी वो भी आए थे. गो मंगल जी ने फ़ोन से भी बात की. गोपाल जी तो सुबह से हमारे साथ ही बैठे हैं और कंप्लायंस का लेटर दे रहे हैं हमें ये. उसके बाद हमको लगता है कि कोर्ट में मूव करेंगे तो शायद हमें कोर्ट से, शायद नहीं, पूरा विश्वास है कि कोर्ट हमें खाली करने का आदेश नहीं देगा और हमें रहने के लिए और समय देगा. तो हम आगे बढ़ के इसमें जो कम कंप्लायंस पूरा करके ओसी लाने में भी पूरा आगे बढ़ेंगे और जल्दी से जल्दी हमारे हाथ में ओसी होगी, जिससे हमें घर खाली नहीं करना पड़ेगा. और मैं दूसरा बात और कहना चाहता हूँ कि हमारे मंत्री मंगल प्रभात लोढ़ा जी और गोपाल भाई सेठ गोपाल शेट्टी जी ने जो हमें मदद की है उसके लिए हम उनके बहुत बहुत आभारी हैं और उनका ये जो सहयोग है वो हम कभी नहीं भूलेंगे. हम लोग ताली बजा के सब उनका अभिनंदन करते हैं सब.
मॅडम, काय बोलणार?